पहिल्या लोक निरमा साबण शॅम्पू वापरे का?
नाही वापरे.
हा धर रे बापा, गाव एवढ्या पाण्यामध्ये टाकली, भिजवली, चिकन चिकन केली का असे सारवले डोक्याले, बांधून ठेवलं.
हो ना, हो ना. हो हो
शॅम्पू कशी 5-10 मिनिटं बांधून ठेवता आणि मग नाही तशा आणि माती लावून ठेवे.
हो हो. मोठं तलाव आहे आणि या इथली जे माती आहे ते बरेचसे लोक घेऊन जायचे. आता पण 2-3 दिवसाआधी कोणीतरी इथली जे माती आहे ते घेऊन गेलं, स्पेशली डोकं धुण्यासाठी. नवनवीन व्हिडिओज पाहण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच बेल आयकन जरूर प्रेस करा. तर मंडळी, आधीच्या काळामध्ये जे डोकं धुवायचे, आजकाल तर शॅम्पू आहे, साबणा आहे, वेगवेगळे उत्पादने आहे ज्याच्यामुळे आपण डोकं धुवू शकतो, तरी पण केसांची काही लोकांची समस्या कमी झालेली नाही. पूर्वापारपासून चालत आलेली परंपरा अशी होती गावांमध्ये की जे तलाव असते त्या तलावातली जे गाराची माती असते ज्याच्यामध्ये वाळू बिलकुल नसते त्या मातीनं डोकं धुवायचे. ज्याप्रमाणे आज मडबाथ आपण घेतो किंवा मट्टी चिकित्सा करतो त्याप्रमाणे डोकं धुण्याची जी पद्धत होती ती या मातीपासून डोकं धुवायचं आणि त्याच्यामुळं केसांना तेलसुद्धा लावायची गरज नव्हती आणि केस ॲज it is काळे राहायचे, कित्येक वर्षानुवर्ष काळे राहायचे, केस पांढरे केस होत नव्हते, लवकर पिकत नव्हते. त्या मातीचा शोध घेण्यासाठी मी एका गावात आलो आहे. आता तुम्हाला ती माती प्रत्यक्ष मी दाखवणार आहे की ते नेमकी कुठे आहे, काय आहे. काकाजी, थोडीशी माहिती तुम्ही सांगू शकाल का की नेमकं कुठे आहे ते माती?
हा येतो सर.
तऱ्याच्या जवळच आहे ना. आता लोक नेते का माती?
हो, नेली त्या दिवशी बरं.
नाही, मला दिसले बाबा, नेले म्हणते बाबा.
नेले म्हणते का?
हो, मला दिसले ते आता नाही पहिलं पाहिजे काय.
हो का?
उष्णता जो राहिली नाही का तर एक खांडूक ना उष्णता बसते त्या ना.
हा हा. उष्णता बसते म्हणजे डोक्यावर खांडकं नाही होत.
हा, खांडकं नाही होत, अशी थंड वातावरण लागते.
अच्छा.
जो भेजा आहे ना का डोक्याचा तो तरी पण चांगला वाटते आणि खांडकं येऊन डोक्यामध्ये तरी पण मातीन बसते.
हा हा हा. अच्छा अच्छा. तुम्ही बघितलं मंडळी की जे डोक्यामध्ये उष्णता राहते त्याच्यामुळे खांडकं होते, बेंड होते जनरली डोक्यामध्ये, तर ते बेंडसुद्धा होत नाही. म्हणजे एकंदरीत तुमच्या डोक्याच्या समस्या त्याच्यापासून दूर होते. आज आपण डाय लावतो, डायमुळे बरेचदा ते उरपत्तं, कोणाला रिॲक्शन होतं, डोक्याला फोडं येतात. तर हा माती म्हणजे एकदम नैसर्गिक वस्तू असल्यामुळे डोक्याचे अनेक प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह होतात आणि केसांचं आरोग्यसुद्धा खूप चांगलं राहते.
बिलकुल.
ते माती नेमकी आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर कोणते बेश्रम म्हटलं, ते जे बेश्रम आहे ते मंदिराच्या मागे.
चोपडी चोपडी जागा नाही का, चोपडी जागा याच्या करती.
अच्छा, ते चोपडी जागा काडीवाली ना?
हा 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 हा
अच्छा, तिथली घेऊन घेऊ थोडीशी. ते दाखवल्यानंतर मी आणल्यानंतर तुम्हाला दाखवून देतो थोडीशी, हेच होय का नाही म्हणून.
हो.
ठीक आहे. काही पॉलिथिन वगैरे आहे का?
एक गळा ज्ञान काढून.
हो, एखादी पॉलिथिन
पालथी लागावा
पॉलिथिन असेल तर पहा बरं.
हे बघा पालथी
गड्या करायला लागेल, वली असेल माती.
काय होत नाही, वली असली तरी चालते आपल्याला.
नाही रे ह्या.
कायसाठी म्हणाले?
डोकं धुवासाठी.
हे समोरची आहे तिकडली.
कोणती?
हो द्या ना
ते जे प्लेन जागा आहे ना तिथली होय ना?
हे का दोन घ्यायची सरपंच
द्या द्या द्या, बस होते. जास्त काही आपल्याला न्यायची नाही सॅम्पल.
द्या रे थोडं दाम द्या रे बापू.
एक नंबर आहे ते माती.
हो ना. कोण कोण दाखवू शकते का? कोण तुम्ही येऊ शकता दादा? नाही का? हातच आपल्या हिरा आहे.
काय जास्त नाही लागत आपल्याला काकू, थोडीशीच लागते. चल, तर हा रस्ता असा खडतर प्रवास, ह्या रस्त्यानेच आता तुम्हाला मी, आणि हे तलाव, तर हे जे बोडी आहे हे बामणी नावाचं गाव आहे आणि या बामणी नावाच्या गावामध्ये मी आहे, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. बामणी नावाच्या गावामध्ये तुम्ही पाहू शकता इथे मोठं तलाव आहे आणि या इथली जे माती आहे ते बरेचसे लोक घेऊन जायचे. आता पण 2-3 दिवसाआधी कोणीतरी इथली जे माती आहे ते घेऊन गेलं, स्पेशली डोकं धुण्यासाठी. तर बरेचदा आपण केसांच्या आरोग्यापासून म्हणजे लढत असतो. वेगवेगळे आपल्याला टीव्हीमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट दाखवली जाते का हे तेल लावा, ते तेल लावा, ह्या शॅम्पू लावा, तो शॅम्पू लावा, कायले पाहिजे शॅम्पू गिम्पू. जर मातीनं तुम्ही डोकं धुवून, हा वेळ थोडासा याच्यासाठी लागतो, पण आरोग्यासाठी वेळ द्यावा लागेल आपल्याला आणि आपल्याला नॅचरोपॅथीकडे यावं लागेल, निसर्गोपचार जे आहे त्याच्याकडे आपल्याला यावं लागेल. मंडळी,
हे हे घे, गळ्यात घे ना.
हे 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 गडे म्हणताय का असे असे घेऊ ना?
हा हा हा, आता ओली झाली का नाही त्याच्यामुळे थोडीशी
हे बघा मंडळी, हे गडे गडे घेऊ ना.
झालं.
थंडावर आहे ते डोकं यांना.
हो का? आता मी तर याच्या आधी धुतलं नाही कधी डोकं, पण मी हे लोकांना धुवून दाखवणार आहोत,
अच्छा अच्छा,
याचा प्रयोग करून दाखवणार आहोत. हे घेऊ भरू हे.
घ्या. हो,
आता माहीत झालं तर कधी अदामदात.
त्याला भिजवून ठेवावं लागेल पण तुम्हाला पहिले
हो का?
वाटीत वगैरे.
अच्छा. तर मंडळी आपण एवढी माती घेतलेली आहे, साधारणतः 1 किलो ही माती असेल. आणि शुभम दादाच्या म्हणण्याप्रमाणे याला आपल्याला आधी भिजवून ठेवायचा आहे. किती वेळ भिजवून ठेवायचा?
तर 15-20 मिनिट.
15-20 मिनिटं. म्हणजे आंघोळीच्या पहिले किंवा डोकं धुवायच्या पहिले भिजवून ठेवायची, लावून घ्यायची.
नाही, पहिले आंघोळीच्या पहिले लावून द्या असं, मग डोकं धुवायचं 15 मिनिटानं.
अच्छा अच्छा. बाकी काय असं घासत पुसत बसायची गरज नाही ना?
नाही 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 नाही, काही नाही.
नॉर्मल लावायची आणि मग आंघोळ करून घ्यायची.
मस्त लाईफ झाली केस.
हो,
बर, हो का?
एक नंबर वाटलं तुम्हाला.
थंड लागा
वा, चला धन्यवाद तुम्ही आले, हे दाखवलं.
घेतो ना, मी घेतो ना.
करताय ना.
जमते.
काय जेवण निघलं म्हणजे ओल्या काय लावत ना बा.
चिकन आहे एकदम.
चिकन माती, चिकन माती
हे बघा,
याच्यामध्ये उष्णता झाली तर निघते. एवढी पाऊस.
म्हणजे इथे वाळूचा बिलकुल कण नाही. आता आपण काकूची बस एका मिनिटासाठी एवढं सांगा की याचा वापर कसा करायचा, आणि थोडंसं क्लोज घे, याचा वापर कसा करायचा,
काय बोलता येईल वापर म्हणजे कशी कशी लावायची बा?
लावायची कशी आले?
हे डोक्याले नाही का आता हे ज्ञान नाही का, हे पाण्यात थोडी भिजू द्यायची.
हो, पाण्यात भिजू द्यायची.
हा, या हो अर्धा तास.
किती वेळ भिजू द्यायची?
आणि मग नाही काय असं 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 कुरकुर लावतं, पूर्ण सारवायचं.
अर्धा तास पाण्यात भिजवायची, पूर्ण डोक्याला सारवून घ्यायचं. आणि मग धुवायचं किती वेळानं?
5 मिनिटांनी धुवून टाकायचं.
बस.
हा,
आणि काही जर खिपलं नाही निघले म्हणजे डोक्यातले
निघते, पूर्णच
निघते निघते ते पुरुष निघते.
निघते ना?
निघते, पूर्णच निघते ते.
अच्छा, भिजू हो ना, हो
माझी आता वली म्हणजे वारली नाही ना, वारली पाहिजे ती माती.
हे सारा गोटामध्ये माती वारवली
हो,
आता वली आहे,
तर.
वली आहे
आता सोकली म्हणजे आता नाही मग
हा, आता बा सारे सोकले म्हणजे ना
हां,
हे लवकर आता बोली होईन ना.
तिले.
बरोबर.
हा, लवकरच भिजते. आता लावता का तुम्ही आता 8 दिवसामध्ये?
हो, लावतो. लावायला जमन काय?
जमते.
हा, मग झालं.
असं बिलकुल थंड थंड टाकलं लागते जर डोकं.
वाह, बरं वाटलं.
वारल्यावर वारल्यावर भिजून टाका लागते ना.
म्हणजे लय दिवसांना अशा नॅचरल गोष्टी आवश्यक आहे.
आता वारली
पण हे माती अशी इकाली नाही एवढ्याले गडे 20 रुपयाच्या मात्या घेईन.
पहिले कमी लोक नाही वावराले भराले.
आणि ना बा लोणाचा बाबने ना
हो का?
मग का
काल नेल माती.
तिकडे दाखव. हा,
आम्ही शिंगाडी इको कचरण हे इके ना, तरी ते बोडून दे सुद्धा इके.
पूर्ण दाखवा. मग भाऊ विचार आहे ना, बोळींदे आहे का म्हणून.
डुकरायनं घालले, डुकरायने यांना ठेवलेच नाही.
नाही डुकरं खाल्ले आता नाही जात.
मग आणि पहिलच्या लोकांचं कसं आहे, पहिलच्या लोक निरमा साबण शॅम्पू वापरे का?
माणसाच्या गोष्टी आता डुकरं खायला लागले. नाही वापरे, नाही वापरे.
हा धर रे बापा, गाव एवढ्याशा पाण्यामध्ये टाकली, भिजवली, चिकन चिकन केली का असे सारवले डोक्याले, बांधून ठेवलं.
हो ना, हो ना. हो हो
शॅम्पू कशी 5-10 मिनिटं बांधून ठेवता आणि मग नाही तशा आणि माती लावून ठेवे आणि तेव्हा मग ते डोकं नाही तर बिलकुल थंड.
हो हो. अच्छा,
तर पहिलचे लोक पिकले का? आणि तुम्ही कसे आताचे लोक पिकत चालले ना मग चल.
नाही. <laughs> हे बघा, मी पूर्ण पिकून आहो. <laughs> म्हणून मी अशा गोष्टीचं संशोधन जास्त करत होतो की जेणेकरून आपल्याला
आता आम्ही पहिलची बात, आता मी पिकून दिसतो तुम्हाला जास्ती.
नाही तर ते तेवढं नाही आहे मग.
हा मग आताच्या अर्ध्या जन्मातले पांढरे पांढरे केस झाले.
हो हो, बरोबर आहे गोष्ट.
मग आमच्या बाबाच्या तर पहिले काही नाही भेटत, भिजवलं पेंड मातीचा, घुसाड घासाड केली, 10 मिनिटं डोकं बांधून ठेवलं, मग नाहून टाकलं, असं राहते.
हो
तरी आम्ही अजून ते तुम्ही माहिती का काम पण आमच्या डोक्याला माहिती ना अजून डाग ना आमच्या डोक्याले.
हो का? आमचे डागा का पूर्ण किती ते 100 वेळ झालं लावून की किती वेळ झालं माहित नाही.
हा मग आम्हाला नाही बाबा डाग, आम्ही ते लावलं ना तर आमचं डोकं दुखते.
हो,
आम्ही कधी वापर केली नाही ना आता पण करतही नाही. मग आणि माती किती आहे जर डोक्यामध्ये जर खाणूक जर झालं आणि असं उष्णता वाढली तर ह्या माती शांतपणा होते.
बरोबर आहे.
बैलाच्या कामी आणायचे, बैलाला पाचतो ना माती.
बैलाला सुद्धा ना
हो, बैलाला माती पाजता?
हो, मी कोणत्या
नाही तर का
अच्छा,
लागलं नाही टाकायच्या पाण्यामध्ये माती पोगाला होईल तरी पाचते.
हो का?
असा घाट सरप झाला माती बैलाले नाही का, ते माती तरी का नाही लावते.
हा, हो, लावत असेल. सुजलं वगैरे तर किंवा जखम जर.
हो, अशी गुन्हे आहे, गुन्हे आहे माती अशी.
हा हा. हम्म.
पण आता पहिलचे लोक करत नाही. पहिलचे सांगे बुड्ढ्या बाटेत, आपण बुड्ढ्याच्या लक्षात करतो का?
नाही ऐकू.
राहू दे म्हणतो, 10 रुपयाची 20 रुपयाचा शॅम्पू आणि आम्ही डोकं राहतो.
हो हो, तेच गोष्ट आहे ना.
हा आम्हाला कुठं जायचं आहे, आम्हाला मैदी दे लावायला, पटणारी घुसाडतो सटणारी जातो, आहे का नाही?
चला मंडळी, तर अशा पद्धतीनं आपण जमा केलेली आहे माती. याचा प्रयोग तुम्हाला मी आरामात एक व्हिडिओ बनवेल ज्याच्यामध्ये पूर्ण प्रोसेस याची जे धुण्याची आहे, लावण्याची आहे ती समजावून सांगेल. सध्या आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. जय हिंद, जय भारत. तर ठीक आहे, नमस्कार काकाजी, काकू.
लिहून द्या आपला नंबर.